नमस्कार, मी Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. आज आपण या देशाची परिस्थिती कशी नाजूक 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 होत चालली ते पाहणार आहोत. आपण महाराष्ट्रामध्ये जे 55 वर्षात कधीच पाहिलं नाही ते आपल्याला फक्त 2.5 वर्षामध्ये पाहायला मिळालेलं आहे. काय पाहायला मिळत आहे तर गुंडगिरी, तलवारी, बर्चे, सुरा, बंदुका, हुकुमशाही हे पाहायला मिळत आहे. कुठल्या कुठल्या गावामध्ये काय काय होत आहे ते आपल्याला पाहता येत आहे. बीड जिल्ह्यात संतोष देशमुख यांचे अपहरण झाले आणि अपहरण करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. हे एकच प्रकरण नाही तर पुणे जिल्ह्यामध्ये सतीश वाघ यांचे 9/12/2024 रोजी त्यांचीही निर्घृण हत्या करण्यात आली. परभणी जिल्ह्यामध्ये संविधानाची विटंबना झाली आणि पूर्ण परभणी जिल्ह्यामध्ये अशांतता निर्माण झाली, जाळपोळ झाली, दंगली झाल्या. महाराष्ट्र सरकार या गोष्टीकडे लक्ष देत नाही. अशा विविध घटना या राज्यामध्ये होत असताना, या देशामध्ये होत असताना महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार चिडीचूप, कानाला बोट लावून गपचूप आहे. भारताची अर्थव्यवस्था एवढी ढासळली आहे की आपल्याला अमेरिकेच्या 1 डॉलरसाठी 83 रुपये 83 रुपये 13 पैसे मोजावे लागतात. म्हणजे आपल्या रुपयाची किंमत एकदम कमी. जगाच्या पुढं भारत देशाला नाक घासावं लागतंय, एवढी आपल्या रुपयाची किंमत कमी आहे.
हे का होत आहे? संसदेमध्ये जॉर्ज सोरेस या व्यक्तीची चर्चा होते की या व्यक्तीमुळे भारताची अर्थव्यवस्था खिळखिळी झाली असं म्हटलं जात आहे. म्हणजे भाजपाचे लोक कुणावर चर्चा करायची हा विचार कधीच करीत नाही. कुणावरही विचार करतात, कुणावरही चर्चा करतात, कुणाचं तर नाव समोर आणायचं आणि त्या माणसाचं निमित्त करायचं आणि आपल्या देशाचा पैसा वेगळ्या मार्गाने न्यायचा. महाराष्ट्रामध्ये EVM मशीनच्या जोरावर आलेले सरकार, EVM मशीनच्या जीवावर निवडून आलेलं सरकार, सरकार स्थापन झाल्याबरोबर सागर बंगल्यावर गौतम अदानी धावत पळत गेले आणि गौतम अदानी गेल्यावर अवघ्या 24 तासात, अवघ्या 24 तासामध्ये एक निर्णय बाहेर पडतोय आणि गौतम अदानीच्या नावावर महत्वाचे जकात नाके दिले जातात. जे महत्वाच्या जकात नाक्यातून जेवढा पैसा उपलब्ध होतो तेवढा गौतम अदानीच्या घशात गेला पाहिजे. कारण महाराष्ट्र सरकार महायुतीचं आणि NDA सरकार देशाचं, या दोन्हीही सरकारच्या माध्यमातून गौतम अदानीसह विविध उद्योगपतीचा फायदा झाला पाहिजे असा त्या पाठीमागचा मुख्य हेतू आहे. 16 लाख कोटी रुपये या उद्योगपतीचे माफ होतात, पण सर्वसामान्य जनतेचे कर्ज माफ होत नाहीत. त्या सर्वसामान्य जनतेला, शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना आत्महत्या करण्याची वेळ येत आहे. या देशामध्ये, राज्यामध्ये एक तासाला 2 शेतकरी आत्महत्या करून मरता आहेत. हे देशाच्या सरकारच्या लक्षात येत नाही का? महाराष्ट्राच्या सरकारच्या लक्षात येत नाही का?
दिल्लीमध्ये 700 शेतकरी शेतकरी आंदोलनामध्ये मयत झाले. आता चालू असणाऱ्या शेतकऱ्याच्या आंदोलनामध्ये कित्येक शेतकऱ्यावर गुन्हे नोंद झाले. केंद्राचं सरकार आणि राज्यातलं सरकार शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकार आहे, सर्वसामान्य माणसांच्या विरोधातलं सरकार आहे, हे आता आपल्याला कळालं पाहिजे. महाराष्ट्रात तर सध्या हाहाकार निर्माण झालाय. हा हाहाकार कुठल्याही मार्गाने कशाही परिस्थितीमध्ये महाराष्ट्र सरकारमध्ये कुठल्याही पक्षातले माणसं घ्यायचे आणि प्रादेशिक पक्ष समूळ नष्ट करण्याचा हा प्लॅन भारतीय जनता पार्टीचा आहे. भारतीय जनता पार्टीला जर हरवायचं झालं तर नुसतं फुले शाहू आंबेडकर तोंडानं म्हणून लोकांचे मन जिंकून फायदा नाही. तन मन धनाने मनातून पक्ष मजबूत करण्यासाठी रात्र दिवस काम करणं गरजेचं आहे आणि पक्षामध्ये काम करणारे कार्यकर्ते हे एकनिष्ठ असणे खूप गरजेचे आहे. तर आणि तरच पक्ष मजबूत होतील आणि झालेले मजबूत पक्ष भाजपाला हरवू शकतील. नाहीतर छोट्या मोठ्या पक्षामधून आपल्याकडे सत्ता नाही म्हणून भाजपाकडे उड्या जर मारल्या गेल्या तर तुम्ही तुमचे स्वतःचे पक्ष स्वतःच्या हाताने बर्बाद करून घेत आहात. शरदचंद्रजी पवार भाजपात जाणार का शरदचंद्रजी पवार अजित पवारासोबत जाणार, अशा बी छोट्या मोठ्या बातम्या येत आहेत. फुले शाहू आंबेडकरांचं आयुष्यभर नाव घेणारे शरदचंद्रजी पवार हे चूक करणार नाहीत असं लोकांचं मत आहे. पण लोकांचं असंही मत आहे, आता विश्वास राहिला नाही, राजकारणात काहीही होत आहे, नेमकं काय होत आहे पता नाही. पण उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सेना जे निष्ठेने वागते त्याच निष्ठेने जर सर्वच पक्षानं वागलं गेलं तर भाजपाला आपण सत्तेपासून दूर ठेवू शकतो असं आता प्रत्येक पक्षाला वाटलं पाहिजे. या राज्यामध्ये आणि देशामध्ये एकनिष्ठ पक्ष आता केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये एकच आहे, त्याचं नाव आहे भारतीय नॅशनल काँग्रेस पार्टी. कुणी कुणकड जाऊ, कुणी काही करू, सत्तेसाठी काहीही करणारे लोक आहेत, पण काँग्रेस पार्टी कधीही पक्षातून फुटून जाणार नाही, कारण काँग्रेस पार्टी ही विचारावर चालते आणि हेच काँग्रेस पार्टी भाजपाला एक ना एक दिवस केंद्रातल्या आणि राज्यातल्या सत्तेपासून दूर ठेवल्याशिवाय राहणार नाही. ही काँग्रेस पार्टी आहे. आता काँग्रेस पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याने विचार करणं गरजेचं आहे, कोण सोबत येऊ अथवा न येऊ, पण काँग्रेस संघटन मजबूत करणं खूप गरजेचं आहे. कारण आजच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे प्रवक्ते आणि खासदार संजय राऊत म्हणाले, या नगरपालिकेच्या, महानगरपालिकेच्या, पंचायत समितीच्या, जिल्हा परिषदेच्या स्थानिक संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत ते स्वबळावर लढल्या जातात. याचाच अर्थ असा की शिवसेना मुंबईमध्ये स्वतंत्र लढणार, मुंबईमध्ये स्वतंत्र लढणार म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वतंत्र लढणार असाच त्याचा अर्थ आहे. आणि पुन्हा म्हणाले की हा निर्णय आम्ही तीन पक्ष एकत्रित बसून घेत असतो. तर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी विचार करणं गरजेचं आहे. या राजकारणात कधी काहीही होऊ शकतं, म्हणून काँग्रेसची ताकद मोठी करणे, काँग्रेसच्या गल्लीबोळामध्ये छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या बैठका घेणे, ग्रामीण भागामध्ये कॉर्नर बैठका घेणे, काँग्रेस जिल्ह्यामध्ये मजबूत असेल, छोटे मोठे मेळावे घेतले, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचे विचार ऐकून घेतले आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्याला ताकद दिली तर 100% काँग्रेसचे कार्यकर्ते काँग्रेस पक्ष मजबूत केल्याशिवाय राहणार नाहीत आणि या देशामध्ये पुन्हा काँग्रेसची सत्ता स्वतःच्या ताकदीवर सुद्धा हे काँग्रेसचे कार्यकर्ते सत्ता स्वतःच्या ताकदीवर आणू शकतात. म्हणून जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षाने, प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षाने आपला आपला जिल्हा मजबूत करणे, काँग्रेसचे संघटन मजबूत करणे, छोट्यापासून मोठ्या कार्यकर्त्यांचे मन जिंकणे, कार्यकर्त्या सोबतीला घेणे आणि काँग्रेस मजबूत करून काँग्रेसच्या माध्यमातून मिळणाऱ्या सत्तेचे गोड फळ चाखणे, यासाठी काँग्रेस मजबूत झाली पाहिजे आणि देशामध्ये लोकशाही जिवंत राहिली पाहिजेत. देशामधली लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आणि बोटावर मोजण्या एवढ्या उद्योगपतीचं कल्याण करणाऱ्या भाजपाला देशाच्या केंद्रातल्या सत्तेपासून पाय उतार करणं खूपच गरजेचं आहे. तर आणि तरच ही देश सुखी आणि समाधानी राहू शकतो. अन्यथा या देशातला पूर्ण पैसा गौतम अदानी सारख्या विविध उद्योगपतीच्या घशात जाईल आणि हा देश आर्थिक बाबतीमध्ये खिळखिळा होईल. कारण हे देश समृद्ध झाला पाहिजेत. या देशामध्ये जे दारिद्र्य आहे ते दारिद्र्य जगातल्या कुठल्याही देशामध्ये नाही, याचं भान ठेवून आता काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी सक्षम पक्ष मजबूत करण्यासाठी राहिलं पाहिजे. रात्र दिवस प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि काँग्रेस मजबूत करून या देशाची सत्ता काँग्रेसच्या ताब्यात आली पाहिजेत. जे काँग्रेस सोबत येणारे पक्ष आहेत त्यांना घेऊन आणि जे येणार नाहीत त्यांना सोडून, पण काँग्रेसची ताकद या देशामध्ये मोठी करण्यासाठी अंग झाडून काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी काम करावं. गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत काँग्रेसचा कार्यकर्ता भाया सारून पुढे निघाला पाहिजेत. राहुल गांधीच्या खांद्याला खांदा, मल्लिकार्जुन खरगे साहेबांच्या खांद्याला खांदा लागून या देशातल्या प्रत्येक कार्यकर्त्याने काम करणं गरजेचं आहे. तर आणि तरच या देशामध्ये सर्वसामान्य जनतेला न्याय मिळणार आहे. अन्यथा सर्वसामान्य माणसाला लुटून उद्योगपतीच्या घशामध्ये या देशाची संपत्ती हा भाजप पक्ष घातल्याशिवाय राहणार नाही. म्हणून भाजपाला रोखायचं असेल तर आता भारतीय नॅशनल काँग्रेस पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याने निश्चय केला पाहिजे की या देशातली भाजपाची सत्ता आम्ही घालवल्याशिवाय राहणार नाही आणि या देशाची लोकशाही जिवंत ठेवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, देशाच्या राज्यघटनेला हात लावू देणार नाही. एवढा संकल्प प्रत्येक कार्यकर्त्यानं करणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून या देशातली गुंडगिरी, या देशातली हुकुमशाही आणि या देशाचा जो कारभार गैरमार्गाने चालू आहे ते बंद करण्यासाठी या देशामध्ये NDA सरकार पाय उतार करणं खूप गरजेचं आहे आणि इंडिया आघाडीचं सरकार या देशामध्ये केंद्रात आणणे खूप गरजेचं आहे. तर पाहूया येणाऱ्या या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये या देशामध्ये इंडिया आघाडीचे आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे कार्यकर्ते कशा पद्धतीनं काम करतील आणि देश कसा जिवंत ठेवतील, अबाधित ठेवतील, सुखी ठेवतील, सुखी समृद्धी ठेवतील आणि सर्वसामान्य जनतेला न्याय कसा देतील हेच पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.